बघा, एका आयाताचं क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट आहे. आयाताची लांबी 40 सेंटीमीटर व रुंदी चौरसाच्या बाजूच्या 3/2 पट असेल तर चौरसाची बाजू किती सेंटीमीटर असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. माऊलीच्या कृपेनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथं चौरसाची बाजू किती सेंटीमीटर आहे हा मुख्य प्रश्न. या चौरसाची बाजू ए आहे असा आम्ही गृहीत धरायचं, ए सेंटीमीटर. ओके, आता गोष्ट लक्षात घ्या. गणितामध्ये आयाताची लांबी दर्शवली, लेकरांनो लक्ष द्या. गणितामध्ये आयाताची लांबी दर्शवली म्हणजे हा आयात आणि या आयाताची लांबी दर्शवली गणितामध्ये. आयाताची लांबी 40 सेंटीमीटर आयाताच्या लांबीच्या ठिकाणी मांडा. आता रुंदी संबंधीचं वर्णन. आयाताची रुंदी चौरसाच्या बाजूच्या 3/2 पट. आयाताची रुंदी चौरसाच्या बाजूच्या 3/2 पट म्हणजे चौरसाची बाजू ए या एच्या 3/2. आयाताची रुंदी चौरसाच्या बाजूच्या, चौरसाची बाजू ए च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, ऑफची पद किंवा चाचीचे ही पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करतो, म्हणून चौरसाच्या बाजूच्या 3/2 पट म्हणून अशा पद्धतीची ही मांडणी. लेकरांनो, ए 3 यांचा गुणाकार 3ए छेदस्थानी 2 ही झाली त्या आयाताची समीकरण स्वरूप. काय हो तर रुंदी. प्रथमतः लक्ष द्या, गोष्टी लक्षात घ्या. प्रथमतः आयाताचं क्षेत्रफळ काढूया. ते कसं काढतात सर? तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, जसं की लांबी गुणीला रुंदी. आता लांबी आहे 40 आणि रुंदी आहे 3 एक्स आणि छेदस्थानी 2. मग हा भाग गेला सर 20 न, म्हणजे 20 गुणीला 3 एक्स, सॉरी 3 ए आहे, लक्षात घ्या, माफ करा, हे काय आहे 3 ए आहे, म्हणजे हा गुणाकार 20 3 60 ए, हे काय होईल त्या आयाताचं हे लेकरांनो क्षेत्रफळ होते. लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते की आयाताचं क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट. इथं दुसरा प्रश्न मनाशी असा करा का चौरसाचे क्षेत्रफळ किती? आता चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, जसं की बाजू गुणिला बाजू किंवा बाजूचा वर्ग. चौरसाची बाजू इथं आम्ही ए सेंटीमीटर गृहीत धरली, याचा अर्थ ए बाजूचा वर्ग करा. क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र बाजूचा वर्ग, म्हणून एचा वर्ग ए वर्ग, ओके, हे होणार या चौरसाचं क्षेत्रफळ. आयाताचं क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट. मग आयाताचं क्षेत्रफळ जे हे प्राप्त झालं हे आयाताचं क्षेत्रफळ आहे, किती आहे 60 ए. इथं मांडा चौरसाचं क्षेत्रफळ, आयाताचं क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट, चौरसाचं क्षेत्रफळ ए वर्ग तिप्पट म्हणून गुणिला 3. लेकरांनो लक्ष द्या, इथं 60 ए हे ए वर्ग म्हणजे ए गुणिला ए असा त्याचा अर्थ. इथं गुणिला 3, इथं ए साठी एक ए कटले सर, मग आता इकडं 60 राहिले आणि इकडं ए गुणिला 3 म्हणजे 3 ए, 60 कडे येताना हे 3 भागीला स्वरूपात आणि हा भाग गेला 20 न, हे ए माप म्हणजे सेंटीमीटर आहे, म्हणून 20 सेंटीमीटर ही विचारल्या चौरसाची काय हो सर तर बाजू. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, लक्ष द्या, ही माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा नाही बनत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे, चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.